ह्या सगळ्या नऊवाऱ्या साड्या आहेत जिथून मी तुम्हाला व्हिडिओ कॉलिंगवरती दाखवत असते. तर इतक्या सगळ्या व्हरायटी आहेत, भरपूर कलर असतात, वेगवेगळे येतात, दरवेळेस सेम नसतात. ह्याच्यामध्ये हे सगळे सिल्क, कॉटन जे हवे असतील त्या प्रकारे असतात, पिंक, मरून तर खूपदा विचारण्यात येते. आणि हे कॉटनचे आहेत, हे शक्यतो कोणी जास्त करून शिवून घेत नाही. हे डेली जे वापरण्यात असतात ना नेसण्यासाठी, ते धुवून नेसण्यासाठी कॉटन असतात, प्युअर कॉटन असतात. ह्याला काहीतरी जिजामाता पॅटर्न बोलतात. हेही कोणी कोणी शिवून घेतं, पण जास्त करून चालतात ह्या, त्यानंतर ह्या आणि ह्या. हे अशा व्हरायटी असतात. जेव्हा कोणाला हवे असतात तर तेव्हा मी इथे येते आणि इथून व्हिडिओ कॉलिंग करून तुम्हाला दाखवते. ज्यांना जे आवडतं ती साडी आम्ही शिवून देतो. आणि ह्याच्यामध्ये हे असतं, काय बोलतात असं, ही साडी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. हे पूर्ण ओपन करतो, ह्याचा पदर, बॉर्डर, कलर कॉम्बिनेशन सगळंच डिटेल दाखवत असतो. आता मी एखादी साडी तुम्हाला आता इथं आहे, हे असं, हे असं, ह्या पद्धतीने ह्या अशा भरपूर व्हरायटी असतात, अजूनसुद्धा आहेत, दाखवते. इथे ह्या बॉक्सेसमध्ये पण भरपूर अशा साड्या असतात. ही पैठणी येल्लो तुम्ही पाहिलेले, ग्रीन, पिंक ह्यासुद्धा शिवून दे म्हणजे नेहमी शिलाईला असतात. ह्याच्या पण मागण्या भरपूर आहेत. जे कलर आवडतं आहे, जे बजेट असतं आहे त्यानुसार आम्ही साड्या तिथल्या चॉईस करतो. आणि मग क सांगताना कलर सांगतात वेगळे आणि दुकानात आल्यानंतर जे त्यांना आवडते ती साडी घेतो. त्याच वेळेस त्याचे रेट सांगण्यात येतात, मग ती शिवून तुम्हाला पाठवण्यात येते. फोटो ते पाठवतो. त्यानंतर ह्या साड्या असं सविस्तर आणून मी दाखवते. इथं भरपूर वेगवेगळ्या आहेत. ह्या नवरीच्या आहेत, अशाही महागातल्या आता साड्या नऊवारीमध्ये यायला लागलेत, बऱ्याच जणांचे शिवण्यात असतात. हे बाकी सहावारी आहेत. हे पॅटर्न आहे, बरंच पॅटर्न आहे, पण जास्त करून हे चालतं. दहावारी घेते, नऊवारी कधीच घेत नाही. ह्यात सगळ्या प्रकारच्या सगळ्या साड्यांचे कलर, सगळ्या ग्रे म्हणजे बॉर्डर सगळे अवेलेबल असतात. फक्त तुम्ही सांगितल्यानंतर त्यावेळेस ती साडी असायला हवी. ही जी साडी आहे धनश्रीला जी बनवली होती त्या पॅटर्नमध्ये आहे, त्याच्यात ही आहे, ह्या आहेत, भरपूर सगळ्या कलर आहेत, सगळे कलर आहेत. ज्यांना जे कलर हवं आहे ते चॉईस करतो. ही जी राजलक्ष्मी शिवलेली ग्रीन, मला वाटतं ही साडी दाखवली असेल. सेम सेम कलरचे बल्कमध्ये पण आत्ता भरपूर ऑर्डर घ्यायला लागलेत. कारण होतं आहे का नेमकं जी साडी आम्ही दाखवतो तीच सगळ्यांना हवी असते, त्यामुळं बल्कमध्ये मागवतो. आता हे पॅटर्न तुम्हाला हवं असेल तर असेल तर पटकन अवेलेबल होईल, नसेल तर तुम्हाला थोडंसं वाट बघावं लागेल किंवा उन्नीस वीस असा फरक असतो. त्यासोबत हा पिंक आहे आणि ह्याची बॉर्डर ब्लू आहे आणि हा असा भरगच्च भरलेला आहे. बनारसीमध्येच आहेत हे पॅटर्न आणि खूप सुंदर दिसतात. आता डम्मीला नाही घातलेले त्यामुळे हे शिस्तीत दिसत नाही आहेत, कारण शिवजयंतीची ऑर्डर भरपूर होते त्यामुळे मी घाईत आले आणि हेही तुम्हाला दाखवलं. तर आता मी तुम्हाला ह्यांच्याकडून ज्या साड्या मी घेतले ते घरी गेल्यानंतर दाखवते.
मला वाटतं ह्या साड्या मी सविस्तर दाखवलेल्या आहेत बऱ्याच व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला हवे असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि अशा पद्धतीने साड्या निवडते. आता ह्याचं हे जे प्लेट आहे ते असं आणि ह्याचं असं वेगळं थोडंसं जसं सांगितलं तसा तो पॅटर्न शिवण्यात येतो.